आता उन्हाळा सुरू होत आहे आणि उन्हाळा सुरू झाला की सर्वांच्या घरामध्ये जी काय लगबग असते ती म्हणजे उन्हाळकाम करण्याची. उन्हाळकामाची जी काय सुरुवात आहे ती सांडग्याची रेसिपीने केली जाते, म्हणजे सांडगे तोडून उन्हाळकामाची सुरुवात सर्वांच्याच घरामध्ये केली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण हे मिक्स डाळीचे सांडगे बनवणार आहोत. हे सांडगे बनवायला अतिशय साधे आणि सोपे आहेत आणि हे सांडगे एकदा केल्यानंतर तुम्ही वर्षभर ते स्टोअर देखील करू शकता. आज आपण इथे मिक्स डाळीचे जे काही सांडगे आहे ते डाळ वाटून करणार आहोत, त्याच्यामुळे हे जे सांडगे आहे हे बनवायला देखील अगदी साधे आणि सोपे देखील आहेत. तसेच हे सांडगे आपण डाळ वाटून बनवणार आहोत, त्याच्यामुळे हे सांडगे एकदम खुसखुशीत स्वरूपाचे तयार होतात. हे सांडगे तुम्ही जेवताना तळून तोंडी देखील लावू शकता. चला तर मग वेळ न घालवता हे एकदम खुसखुशीत स्वरूपाचे mix dalinche sandge कसे बनवायचे ते बघूयात. आज आपण इथे mix dalinche sandge बनवणार आहोत. त्यासाठी इथे आपल्याला डाळी भिजत घालायच्या आहेत. त्यासाठी इथे एक मी मोठं पातेलं घेतले. आता या पातेल्यामध्ये आपण सर्व डाळी काढून घेऊयात. सर्वात आधी इथे मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. हरभऱ्याची डाळ निवडून निसून घ्यायची आहे. इथे आपण mix dalinche sandge बनवतो, त्याच्यामुळे आपण इथे चार डाळी वापरणार आहोत. जी काय हरभऱ्याची डाळ आहे ती मी ग्लासने मोजून घेतलेली आहे. इथे हा ग्लास मी डाळी मोजण्यासाठी वापरत आहे. तुम्ही कोणतीही वाटी, ग्लास किंवा मेजरिंग कप इथे वापरू शकता. आता मी घेतली मटकीची डाळ. एक ग्लास मटकीची डाळ इथे मी घेतलेली आहे. हरभऱ्याची डाळ एक ग्लास आणि मटकीची डाळ एक ग्लास, म्हणजेच हरभऱ्याच्या आणि मटकीच्या डाळीचं जे काय प्रमाण आहे ती मी इथे सेम घेतलेलं आहे. त्यासोबत आता आपल्याला लागणार आहे मुगाची डाळ. तर अर्धा ग्लास मुगाची डाळ इथे मी घेतलेली आहे. आता इथे मी घेतली उडदाची डाळ, तर पाव ग्लास उडदाची डाळ इथे मी घेतलेली आहे. या सर्व ज्या काही डाळी आहेत त्या डाळी आपल्याला स्वच्छ अशा आता धुवून घ्यायच्या आहेत. सर्वात आधी या सर्व डाळी आपण मिक्स करून घेऊयात. या ज्या डाळींचं जे काही प्रमाण आहे हे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तसेच तुम्हाला जर याच्यामधील एखादी डाळ आवडत नसेल किंवा टाकायची नसेल तर ती डाळ तुम्ही येथे स्किप देखील करू शकता. सर्व डाळी इथे मी छान असे मिक्स करून घेतल्यात. आता याच्यामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी टाकायचं आहे आणि या डाळी आपल्याला साधारण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशा धुवून देखील घ्यायच्या आहेत. अलगद हाताने आपल्याला ह्या डाळी चोळून घ्यायच्या आहेत, म्हणजे डाळींना लागलेली जी काही धूळ वगैरे किंवा पावडर वगैरे आहे ती निघून जाईल. अशा पद्धतीने आता या डाळी मी धुवून घेते. तर इथे या डाळी मी तीन पाण्याने स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत. आता या डाळींमध्ये आपल्याला भरपूर असं पाणी ओतून घ्यायचं आहे, कारण या डाळी आपण रात्रभर भिजत ठेवणार आहोत किंवा कमीत कमी चार ते पाच तास तुम्ही या डाळी भिजवून घेऊ शकता. मी या डाळी येथे रात्रभर भिजवून घेणार आहे. डाळीमध्ये भरपूर असं पाणी ओतून घेतल्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवूयात आणि या डाळी आपण रात्रभर भिजवून घेऊयात. डाळी रात्रभर भिजत ठेवल्याने काय होतं की ज्या काही डाळी आहेत त्या एकदम परफेक्ट अशा भिजल्या जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी आता आपण झाकण उघडून बघूयात. इथे तुम्ही बघू शकता ज्या काही डाळी आहेत त्या आपल्या एकदम परफेक्ट अशा भिजल्या गेलेल्या आहेत. आता या डाळीमधील जे काही पाणी आहे ते आपल्याला काढून टाकायचे आणि स्वच्छ पाणी पुन्हा एकदा या डाळीमध्ये ओतून घ्यायचं आहे. तर याच्यामधील पाणी मी काढून घेतले. आता याच्यामध्ये पुन्हा एकदा मी पाणी ओतून घेते आणि या डाळी आता आपल्याला साधारण दोन पाण्याने पुन्हा एकदा धुवून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने एकदम अलगद हाताने आपल्याला या डाळी चोळून घ्यायच्यात आणि धुवून देखील घ्यायच्या आहेत.
तर दोन पाण्याने डाळी मी पुन्हा एकदा धुवून घेतलेल्या आहेत. आता तिसऱ्यांदा मी याच्यामध्ये पाणी ओतून घेते. अशा पद्धतीने डाळी दोन ते तीन पाण्याने धुवून घेतल्यानंतर जे काही डाळींमधील थोडासा आंबटपणा असतो तो देखील दूर होतो. आता या पाण्यामधील ज्या काही डाळी आहेत भिजलेल्या त्या आपल्याला एका चाळणीवरती काढून घ्यायच्या आहेत. म्हणजे डाळीमधील जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ते देखील खाली नितळून जाईल. तर पातेल्यामधील सर्व जे काही भिजलेल्या डाळी आहेत ते आता मी चाळणीवरती काढून घेते. इथे मी संपूर्ण भिजवलेल्या डाळी चाळणीवरती काढून घेतलेल्या आहेत आणि नितळण्यासाठी ठेवलेल्या आहेत. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतले. आता आपल्याला ही डाळ लगेच मिक्सरमधून बारीक करून घ्यायची. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी भिजवलेली डाळ टाकायची आणि ती बारीक करून घ्यायची आहे. तसेच ही डाळ बारीक करत असताना आपल्याला पाण्याचा अजिबात उपयोग करायचा नाहीये आणि हलकीशी रवाळ आपल्याला ही डाळ मिक्सरमधून बारीक करून घ्यायची. मिक्सर चालू बंद चालू बंद करत आपल्याला ही डाळ बारीक करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची ही डाळ मी हलकीशी रवाळ अशी बारीक करून घेतलेली आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही एक ते दोन चमचे पाणी वापरून ही डाळ बारीक करून घेऊ शकता. अशा पद्धतीची हलकीशी रवाळ आपल्याला ही डाळ बारीक करून घ्यायची. आता ही बारीक केलेली डाळ मी एका भांड्यामध्ये काढून घेते आणि सेम प्रकारे राहिलेली सर्व जी काही डाळ आहे ती देखील बारीक करून घेते. इथे तुम्ही बघू शकता संपूर्ण ज्या काही डाळी आहेत त्या मी रवाळ अशा बारीक करून घेतलेल्या आहेत. आता इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी जी काही शिल्लक राहिलेली डाळ आहे ती घेतली. यामध्ये टाकूयात पाव कप लसूण, सोललेलं लसूण इथे वापरायचं आहे. त्यासोबत याच्यामध्ये टाकूयात दोन चमचे जिरे आणि हे देखील आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे आपली जी काही पेस्ट आहे ती तयार आहे. आता हे देखील वाटण आपण या डाळीवरती काढून घेऊयात. आता यामध्ये टाकूयात एक छोटा चमचा हळद. हळदीचा वापर इथे एकदम कमी करायचा आहे. आता यामध्ये टाकूयात हिंग. तर इथे एक छोटा चमचा हिंग यामध्ये मी टाकून घेते. त्यासोबत यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार लाल तिखट. तर एक मोठा चमचा लाल तिखट यामध्ये मी टाकून घेते आणि चवीनुसार मीठ देखील यामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यासोबत आता यामध्ये आपल्याला टाकायचे आहे हिरवीगार अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीरीचा उपयोग तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. इथे मी अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये टाकून घेते. आता हे सर्व छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व मिक्स करत असताना अशा पद्धतीने आपल्याला हाताच्या मदतीने हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याचा उपयोग शक्यतो इथे करायचा नाही, हाताने हे चांगल्या प्रकारे मिक्स होतं. तर इथे तुम्ही बघू शकता हे सर्व छान असे मी मिक्स करून घेतलेले आहे. आता याचे लगेच वडे तोडायला घ्यायचे आहेत. या वड्यांनाच बऱ्याच ठिकाणी सांडगे देखील म्हटले जाते. तर इथे मी प्लास्टिकच्या शीटवरती हे सांडगे तोडून घेणार आहे. हवं तर तुम्ही एखाद्या सुती कापडावरती देखील हे सांडगे किंवा वडे तोडून घेऊ शकता. तर पाची बोटांच्या मदतीने आपल्याला अशा पद्धतीने हे छोटे छोटे वडे तोडून घ्यायचे आहेत. पाची बोटांच्या मध्ये आपल्याला हे पीठ घ्यायचे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ तोडून तोडून याचे वडे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हव्या तशा छोट्या किंवा मोठ्या आकारांमध्ये तुम्ही हे सांडगे तोडून घेऊ शकता. हे वडे किंवा सांडगे वेगवेगळ्या पद्धतीने बनवले जातात. आज आपण इथे वाटलेल्या mix dalinche हे सांडगे बनवतोय. प्रत्येकाची सांडगे बनवण्याची जी काही पद्धत आहे ती वेगवेगळी असते. बरेच जण फक्त मटकीच्या डाळीपासून सांडगे बनवतात. तसेच सांडगे बनवताना डाळी भिजत न घालता डाळी दळून आणून मग देखील त्याचे सांडगे बनवले जातात. पण आपण जेव्हा डाळी दळून आणून त्या पिठाचे सांडगे बनवतो तेव्हा त्या पिठाचे जे काही सांडगे आहेत ते बनवल्यानंतर हलकेसे कडक होतात. त्याच्यामुळे तुम्ही अशा पद्धतीचे वाटलेल्या डाळीचे सांडगे बनवू शकता. आज आपण इथे वाटलेल्या मिक्स डाळीपासून सांडगे बनवतोय. आज आपण इथे वेगवेगळ्या डाळी वापरलेल्या आहेत, त्याच्यामुळे जे काही सांडगे आहेत ते खायला एकदम पौष्टिक असे तयार होतात.
तसेच ज्या काही डाळी आहेत त्या आपण वाटून देखील घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे हे जे सांडगे आहे ते एकदम खुसखुशीत स्वरूपाचे देखील तयार होतात. इथे तुम्ही पाहू शकता सर्व जे काही सांडगे आहेत ते मी तोडून घेतलेले आहेत. हे जे सांडगे आहेत हे तोडताना मी एकदम बारीक बारीक स्वरूपाचे तोडून घेतलेले आहेत, खूप मोठ्या आकारांमध्ये ते मी तोडलेले नाहीत. जे काही सांडगे आहेत ते आपल्याला आता वाळवून घ्यायचे आहेत. आता हे सांडगे एकतर तुम्ही उन्हामध्ये वाळवू शकता किंवा घरामध्ये फॅनखाली देखील वाळवून घेऊ शकता. आज इथे हे जे सांडगे आहेत हे मी घरामध्येच फॅनखाली सुकवून घेणार आहे किंवा वाळवून घेणार आहे. दोन ते तीन दिवसांमध्ये हे जे सांडगे आहे ते चांगल्या प्रकारे वाळले जातात. तसे हे जे सांडगे आहे ते एक दिवस तुम्ही फॅनखाली सुकवून नंतर दुसऱ्या दिवशी सर्व जे काही सांडगे आहे ते ताटामध्ये भरून तुम्ही उन्हामध्ये देखील वाळवू शकता. इथे आपले जे काही सांडगे आहे ते एकदम चांगले वाळले गेलेले आहेत. वाळल्यानंतर या सांडग्यांचा तुम्ही रंग बघू शकता, कलर बघू शकता. अतिशय सुंदर असा कलर आपल्या सांडग्यांना आलेला आहे. दोन दिवस फॅनच्या खाली हे सांडगे मी सुकवून घेतले आणि नंतर ताटामध्ये भरून अशा पद्धतीने उन्हामध्ये पुन्हा दोन दिवस हे सांडगे मी चांगले वाळवून घेतलेले आहेत. आता हे तयार सांडगे तुम्ही एखाद्या डब्यामध्ये भरून वर्षभरासाठी साठवून ठेवू शकता. या सांडग्यापासून बनवलेली जी काही भाजी आहे ती आंब्याच्या रसासोबत अगदी अप्रतिम अशी लागते. तसेच हे जे सांडगे आहेत हे सांडगे तुम्ही तेलामध्ये तळून नंतर ते जेवताना तोंडी देखील लावू शकता. चला तर मग यावर्षी तुम्ही तुमच्या उन्हाळा कामाची सुरुवात अशा पद्धतीच्या वाटलेल्या मिक्स डाळ्यांच्या सांडग्याने नक्की करा. या पद्धतीने बनवलेले जे काही सांडगे आहेत ते एकदम खुसखुशीत स्वरूपाचे तयार होतात. तसेच अशा पद्धतीचे जे काही सांडगे आहेत ते बनवायला देखील एकदम साधे आणि सोपे देखील आहे. तसेच हे सांडगे तुम्ही घरामध्ये देखील सुकवू शकता. तुम्हाला माझी आजची मिक्स डाळीच्या सांडग्यांची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर तसेच subscribe करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.